तू नचा. डफली डफली बजा, मेरे घुंघरू बुलाते हैं. मैं नाचूं तू नचा. डफली डफली. तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, एक दूजे बिन हम अकेले. दोनों के मन से मन के मिलन से लगते हैं सरगम के मेले. हाय हाय हाय, तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, एक दूजे बिन हम अकेले. दोनों के मन से मन के मिलन से लगते हैं सरगम के मेले. तू तोड़ी के जोड़ी, तू रखे के छोड़ी, ये दिल किया तेरे हवाले. डफली डफली.
शाबास. बाळा इकडे. कुठल्या गाण्यावर नाचलीस तू? तुला वन्स मोर म्हणतायत. काय करायचं मग वन्स मोर म्हणजे काय करूया?
काय नको.
काय नको? बरं ठीक आहे. तुझं नाव सांग बघूया त्या सर्वांना.
माझे नाव शिवन्या दिलीप शिंदे, मुक्काम पोस्ट तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. देश फार थंड असते, राज्य महाराष्ट्र. माझ्या अंगाचं नाव होळी गावतून मी ते राहते होळी. नमस्ते.
शाबास. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद. जा आता इकडे. या कार्यक्रमासाठी दिनेशजी शिंदे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कृष्णाजी राजाराम शिंदे दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जयवंत शिंदे शंभर रुपये, कौस्तुभ शिंदे दोनशे रुपये. या सर्व देणगीदारांचे शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार, आभार, आभार. मंडळी, या ठिकाणी लहान मुलं म्हटली की नेहमीच ती अवखळ असतात आणि त्यांनी कोणतीही कृती केली की त्याचं आपल्याला कौतुक वाटतं. आणि अशाच पद्धतीने आमच्या हे बाल कलाकार या ठिकाणी गीत सादर करतायत, नृत्य सादर करतायत. कलाकार आहेत अंजली, मैत्री, ऋषभ, शौर्य, स्मित, श्रावणी, अक्षता, सार्थक आणि श्री. गीताचे बोल आहेत बम बम बोले बम बम बोले.
चो गिली गिली मल सुलु सुलु मल मकनक हुकु बुकु रे टुकु बुकु रे चकलक बिक्को चिक्को सिली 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 गो बगड़दुम चकड़दुम चिकी चक चो.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले। भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं, ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए या बाल भिगो के ये बुद्धू बनाए हमें ये सारे तारे टिमटिमाए या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे। खुद ही सोचे आओ पंख जरा फैलाओ रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। और रट रट के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल, ओए बंद दरवाजे खोल रे, हो जा बिंदास बोल रे, मैं भी हूँ तू भी है, और मैं भी तू भी, हम सब मिलके बम चिक बम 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 बम।
ऐसी रंगों भरी अपनी दुनिया है क्यों, सोचो तो सोचो ना, प्यार से चुन के इन रंगों को किसी ने सजाया ये संसार है जो ये मस्ती में तू डोल रे, बम बोले मस्ती में डोले, बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बोले मस्ती में डोले, बम बोले मस्ती में तू डोल रे.
इकडे इकडे. मंडळी, अतिशय लहान मुलं, आणि अशा या लहान मुलांना एखादा कार्यक्रम शिकवायचा म्हणजे काय मेहनत करावी लागते ते ज्यांनी अनुभवले ते सांगू शकतात. पण मला अभिमान आणि आनंद सुद्धा आहे की ज्यांच्या मुळे ही मुलं अतिशय सहजपणे नाचू शकतात, त्याचं कारण ज्यांनी गेल्या वर्षी आपल्या शाळेला डिजिटल साहित्य दिलं ते आमच्या तृप्ती कुंदर मॅडम यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. कारण त्यांनी दिलेल्या साहित्यामुळे अगदी मुलांना एकदा दोनदा दाखवलं की ते जशान तसे कार्यक्रमासाठी रामायणामध्ये रामाला लंकेमध्ये आणि म्हणूनच आम्ही एवढ्या आवाज जात नाही वाटत त्यांच्यापर्यंत. ठीक आहे, नंतर करू. नाहीत ना वहिनी, त्यांच्या टीम मध्ये कोणीतरी या ना, बोलवा या सर्वांनीच या. त्यांच्या हस्ते. आम्ही घाबरलो, कुठे जेवण देता देता गेलात कुठे तुम्ही? अगदी सकाळपासून अगदी चांगल्या प्रकारची सेवा आम्हाला या ओवळीवासियांना या ठिकाणी दिलेला आहात. तुमचं मनापासून कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी आमच्या शाळा समितीच्या अध्यक्षा त्याचबरोबर दोन्ही अंगणवाडीच्या आमच्या बाई या तिघींना विनंती करतो, आदरणीय जोगळे वहिनींचं आपल्या ओवळी गावच्या वतीने त्यांचं श्रीफळ आणि शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन यथोचित. मंडळी, पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी घड्याळाची सोय नसायची आणि त्यामुळे दिवसभर कष्ट करून सकाळी शेतीवर जाण्यासाठी, शेतावर जाण्यासाठी आमचा शेतकरी राजा जर उठायचा असेल तर त्याचा घड्याळ म्हणजे आपला आरवता कोंबडा. या कोंबड्याने बांग दिली की आमचा शेतकरी तयार असायचा आणि
मारून पोटा जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
वाची स्वारी. सूर्या संग ईर्षा धरतोय अंधार गा अंधार, बापाच्या मोर पुन अंधार गा अंधार, बापाच्या मोर पुण्या जागवत आली वासू.
आजी माजी विद्यार्थ्यांचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी ज्या माजी विद्यार्थिनी म्हणजे या शाळेतून शिकून गेलेल्या आमचा सुद्धा कार्यक्रम असलाच पाहिजे, याच्यासाठीच हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. यानंतरच गीत आहे या विश्वाचे आम्ही लेकरे, हे गीत सादर करतायत आमच्या माजी विद्यार्थिनी नेत्रा, अक्षरा, अपूर्वा, अनुष्का. गीताचे बोल आहेत या विश्वाचे आम्ही लेकरे, या विश्वाचे आम्ही लेकरे, या विश्वाचे आम्ही लेकरे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, शब्द दे नवे अर्थ दे, दे हृदया सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे, तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे, घन दे जळ दे सृजनांचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे, दे सकलांना सकलांचा ध्यास रे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची आम्ही लेकरे, नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमांना उन्हाची क्षिती, नसावी मना दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक.
धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर मुखातून गायलेली गाणी ऐकण्याचा योग या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेला आहे. कारण हा संपूर्ण जमाना रिमिक्सचा जरी असला तरी.